अजित दादा जवळ हा न्या मी वर अत्याचार होत असणार या ठिकाणी लोक कारभार सोडणारे सरकारचा लोक्या मुलीवर बलात्कार राजकारण करत बसणारे या ठिकाणी सरकारचा মৈলা আয় হallelujah মৈলা আয় হallelujah Bye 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 mo ko chu

मी सकाळी मीट केलेलं होतं अर्थ काय घ्यायचं मी महाराष्ट्र सरकारला दोन वेगळे विषय आहेत एक तर तुम्ही

आणि क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या विरोधात होणारे या सगळ्या ज्या घटना आहेत त्या प्रचंड महाराष्ट्रात वाढताना दिसत आहेत मी बदलापूरला आणि महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही अशी जी घटना होते त्याचा जाहीर निषेध एक समाज म्हणून आपण सगळे करतो विषय अतिशय संवेदनशील आहे पण ज्या पद्धतीने तो हाताळला गेला हे अतिशय दुर्दैवी आहे काल जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा या सरकारला जाग आली आणि तुम्ही बघा कि या सगळ्या घटनांमध्ये एकीकडे दोनशे कोटी रुपये खर्च करून हे सरकार फक्त जाहिरात बाजी इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन नंतर त्यांना त्यांच्या बहिणी लाडक्या झाल्या एकतर आणि त्यानंतर दोनशे कोटी रुपये खर्च करून त्यांनी जाहिराती केलेल्या संपूर्ण महाराष्ट्रात पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल मी पाहिलं एका महिलेची वेदना त्या बदलापूरच्या महिला काय म्हणत होत्या कि या सरकारचे पंधराशे रुपये आम्हाला नको आम्ही सरकारला दोन हजार रुपये देतो पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा हे कालची भूमिका अनेक महिलांची यथा दुःख हे आपण सगळ्या माध्यमांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात पोचलेला आहे आज महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हे अतिशय गंभीर विषय झालेले मला सरकारला दोन तीन प्रश्न विचारायचे शक्ती कायदा जो महाविकास आघाडीच्या काळात आणला होता त्याचा पुढे काय झालं तो महिला आणला होता ना कायदा त्याचा या सरकारनी काय केलं आणि या सरकारचा धाक हा अशा लोक जे बलात्कारी आहेत किंवा महिलांवर जे अन्याय करतात त्यांच्यावर कसा नसतो यांचा धाक फक्त इन्कम टॅक्स सीबीआय ईडी यापुरतच सीमित आहे म्हणजे घर फोडा पक्ष फोडा भीती दाखवा एवढंच करतात या नराधामांच्या विरोधात या सरकारला किंवा सरकारची भीती वाटत नाही सातत्याने गेल्या आठवड्याभरात सात केसेस आलेल्या आहेत तुमच्याच माध्यमातून आमच्याकडे आलेल्या किंवा पोलीस कडून या वर्तमानपत्रात ज्या बातम्या आल्या त्याच्याकडून हा सगळा डेटा आमच्याकडे येतो आता मला एक गोष्ट सांगा की या संपूर्ण कालच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संस्था कुणाची आहे ह्याच्यात मला पडायचं नाही पण जर संस्थेची कंप्लेन आली होती तर याची नोंद या राज्याच्या शिक्षण मंत्रालयाने त्याच्यावर कुठली ऍक्शन का, का शिक्षण मंत्रालयाने घेतली नाही जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिक्षण मंत्री जागे झाले जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दिल्लीमध्ये जास्त असणारे राज्याचे गृहमंत्री तुमच्या टीव्ही वर मी बाईक बघते महाराष्ट्रात पण बाईक दिल्लीवर नाही त्यामुळे गृहमंत्री महाराष्ट्र करतात कारण का करता ते दिल्लीत जास्त असतात असं एकूण दिसत आहे हे प्रचंड वेदना देणारी कालची घटना झालेली आहे ज्या पद्धतीने म्हणजे एखाद्या पोलिसाला तिथून काढून हा <laughs> प्रश्न सुटणार नाहीये वकील ही त्यांनी तातडीने दिलेला आहे पण वकील हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते ना मला वाटत <coughs> लोकसभेला ठीक आहे आता मला त्याच्यात राजकारण आणायचं नाही उज्ज्वल निकम एक चांगले वकील आहेत पण वकील द्यायचं काम संस्था चालकांनी लावलेला उशीर शिक्षण खात्याने केलेली म्हणजे दुर्लक्ष किंवा पोलीस यंत्रणेने केलेलं दुर्लक्ष या सगळ्या गोष्टीची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे पण पोलिसांच्या बदल्या करून प्रश्न सुटणार नाही ही नैतिक जबाबदारी गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि मला असं वाटत कि नैतिकतेच्या आधारावर नैतिकतेच्या आधारावर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी त्या बिचाऱ्या पोलिसाच्या मागे लावून बदल्या करून गृहमंत्र्याची जबाबदारी सुटत नाही यात सगळ्या कृती आणि एक नाहीये अनेक दिवस मी म्हणते की महाराष्ट्रात क्राईम वाढतोय महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अजित पवार अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा असे फ्लेक्स तुमच्या आंदोलनात पाहायला मिळतात तुमची मागणी का उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या ठिकाणी सरकार म्हणून तिघांची संयुक्त जबाबदारी आहे त्याच्यामुळे जर हे सरकार लाडक्या बजींना पैसे वाटत असताना एकीकडे महिलांवर अत्याचार करत असताना पोलीस खात्याला या ठिकाणी चुकीचा नका पाठिंबा किंवा आशीर्वाद देत असेल आणि आरोपींना मोकट सोडत असेल तर या ठिकाणी या तिन्ही नक्या प्रमुखांनी म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी राजीनामा द्यायला हवा आणखी एक मागणी मी त्याला सांगेन की पोसची घटना ज्या क्रूर पद्धती हत्या झाली हे पुणे नाही महाराष्ट्र नाही देश विसरला नाही त्या कृतीमध्ये रक्ताचे सॅम्पल्स मिक्स बदली बदली करण्याचं पाप या प्रशासनाने के केलेलं आणि याला पूर्णपणे त्याच्या मागे जी राजकीय शक्ती आहे त्याच्या जीवावर हे चाललेलं आहे आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये लोक पळून जातात माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आज महिलांची सुरक्षितता ही पुन्हा तोच मुद्दा मांडते आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको आम्ही दोन हजार रुपये देतो पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा आमच्या लेकी सुनांना सुरक्षित ठेवा हे ही भाव, महिलांची भावना वारंवार तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल दिसते पोलिसांनी समोर आणलं